इच्छावे ते जवळी आले काय बोले कारण. नामरूपी पडिली गांठी अवघ्या गोष्टी सरल्या. मुकियाचे परी जीवी साकर जेवो खादली. तुका म्हणे काय बोले आता भले मौन्यची. ज्याची इच्छा होती तेच जवळ आले आहे. मग आता बोलायचे काही कारणच राहिले नाही. जे मला पाहिजे तेच मिळालेले आहे. हरिनामरूपी गाठ पडलेली आहे, त्यामुळे आता काही मिळवायचे किंवा कमवायचे या गोष्टी सगळ्याच सरलेल्या आहेत. एखाद्या मुक्या व्यक्तीने साखर खाल्ली तर त्या साखरेची गोडी त्याला सांगता येणार नाही. तुकाराम महाराज म्हणतात, हरिनामाच्या सान्निध्याने सर्व सुख मिळाले आहे. आता मौन धारण करणेच बरे आहे. देवा, मला तुझ्या सान्निध्याने, तुझ्या नामस्मरणाने सर्व काही मिळालेले आहे. त्यामुळे मला काहीही बोलण्याची किंवा काहीही ऐकण्याची आता इच्छाच नाही.